मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान मौजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे. भव्य असं प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख एक्कावन्न हजार रुपये असं पारितोषिक मित्रांनो या मैदानामध्ये ठेवण्यात आलं आहे. या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व हिंद केसरी बकासूर हा मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे, आपल्याला माहितीच आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूर येणार म्हटल्यानंतर आणि हा हे एक मैदान मित्रांनो असं आहे की या मैदानामध्ये जेव्हा जेव्हा मित्रांनो बकासूर पळला आहे तेव्हा तेव्हा फायनलचा आणि गुलालाचा मानकरी ठरला आहे. अशी बकासूरसाठी लकी फाटी किंवा आवडती फाटी मित्रांनो म्हणले तरी चालेल. आजपर्यंत एकदाही या मैदानाच्या या फाटीवरती मित्रांनो बकासूरची हार झालेली नाही आहे. याच मैदानामध्ये बकासूरचा पायरा कोण असणार आहे तर मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो बैजा किंवा घोटचा सर्जा ही टॉपची जोडी मित्रांनो तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. बकासूरसोबत बैजा किंवा घोटचा सर्जा ही जोडी मित्रांनो या निमसोड मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो सर्जा पंच्याऐंशी डी डबल झिरो हा या मैदानामध्ये मित्रांनो पळणार आहे का, कारण बरेच दिवस झाले मित्रांनो सर्जा हा कोणत्याही मैदानामध्ये आला नाही, आरामावरती आहे. याबाबत मित्रांनो अपडेट घेण्यासाठी आपण सकाळीच मित्रांनो कॉल केला होता. तर त्याच्यामध्ये मित्रांनो असं सांगण्यात आलं आहे की उद्याच्याही या मैदानामध्ये मित्रांनो सर्जा पळणार नाही आहे. सर्जाचं कोणतंही नियोजन मित्रांनो या मैदानासाठी केलं गेलेलं नाही आहे. सर्जा आरामावरतीच असणार आहे. त्यामुळे मित्रांनो सर्जा पंच्याऐंशी डबल झिरोच्या चाहत्यांसाठी एक दुःखद बातमीच आहे मित्रांनो, सर्जा उद्याच्याही मैदानावरती पळणार नाही आहे अशी अपडेट मित्रांनो आपल्याला सकाळीच मिळालेली आहे. अजून काही सर्जाबाबत जी काही अपडेट मिळेल ते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला व्हिडिओद्वारे मित्रांनो सांगितले जाईल. त्यासाठी आपला YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.